swamisamart सगळ्यांना. तर आज मी खास करून हा व्हिडिओ आणला आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी. पैसा तर आहे पण तो टिकत नाही आहे. कुणाचं आजारपण, कुणाचं काही सतत घरात काही ना काही अडचणी चालूच आहे आणि पैसा काही घरात येतो आहे पण तो काही खर्चच होतो आहे, टिकत नाही आहे. तर त्याच्यासाठी खास करून हा व्हिडिओ आहे. मग पैसे येण्याचे मार्ग भरपूर आहे पण ते पैसा घरात टिकत नाही. तर आपण ती लक्ष्मी कशी आपण घरात टिकवू शकतो त्यासाठी हा 16 शुक्रवारचा उपाय मी तुमच्यासाठी आणलेला आहे. ही सेवा एवढी प्रभावशाली आहे, तुम्ही नित्यपणाने केली तर खूप यांचा रिझल्ट खूप सुंदर असा येतो. तर काही करायची गरज नाही आहे, एकदम सोप्या पद्धतीची ही सेवा आहे, खूप सोपी आहे. भरपूर जणांना ह्याचा अनुभव आलेला आहे, तुम्ही पण एकदा नक्की करा. तर मी हे सोप्या पद्धतीने तुम्हाला 16 शुक्रवार कसं करायचे त्याबद्दल छोटीशी माहिती मी देणार आहे आणि तुम्ही नक्की ट्राय करा ही सेवा, खूप छान अनुभव आहे. जर माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असेल लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर नित्यसेवा हे पुस्तक प्रत्येकांच्या घरात असते, स्वामी सेवेकरांच्या घरात ही नित्यसेवेचे पुस्तक असते. तर त्याच्यामुळे श्रीसुक्त आपल्याला सर्वात आधी काय करायचं, पूजा कशी मांडावी त्याबद्दल माहिती देते छोटीशी. आधी आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये कशी लक्ष्मीची पूजा मांडतो तशीच सेम आपल्याला पूजा दर शुक्रवारी मांडायची आहे. दर शुक्रवारी छोटीशी पूजा मांडा, लक्ष्मीचं फोटो घेऊन छोटीशी पूजा मांडा. जसं मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण 5 फळ, कलश सगळ्या गोष्टी आपण स्थापना करतो तशाच पद्धतीची सेम पूजा मांडायची आहे. फक्त 16 शुक्रवार करायचं आहे. 16 शुक्रवार करायचं आहे. 16 शुक्रवार पूर्ण होऊस्तक आपल्याला मांसाहार वर्ज्य करायचा आहे आणि दर शुक्रवारी उपवास करायचा आहे. दर शुक्रवारी उपवास करून ब्रह्मचारी पाळणं गरजेचं आहे. तर ही सेवेला सुरुवात करते. कोणती कोणती सेवा करायची ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे सांगते. तर ही सेवा नक्की ट्राय करा, खूप छान आहे, खूप जणांना रिझल्ट आलेला आहे, तुम्हालाही अनुभव येईल, नक्की करा. श्रीसुक्त हे आपल्याला दर शुक्रवारी 16 वेळा श्रीसुक्त म्हणायचं आहे. एकदा फलश्रुती बरोबर 15 वेळा श्रीसुक्त झालं तर 16व्या ह्याच्यात श्रीसुक्त बोलून म्हणून फलश्रुती तुम्हाला म्हणायची आहे 16 वेळा. त्याच्यानंतर 16 वेळा फलश्रुती झाली तर आपल्याला लक्ष्मी गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे. ओम महालक्ष्मी सविघ्नेह विष्णुपती सधिमाई तन्नो लक्ष्मी प्रचोदयात.
108 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे. परत मी म्हणून जाते, ओम महालक्ष्मीच विघ्नेह विष्णुपतीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. हा मंत्र तुम्हाला 108 वेळा म्हणायचा आहे. त्याच्यानंतर विष्णू गायत्री मंत्र तुम्हाला 16 वेळा म्हणायचा आहे. ओम नारायण विघ्नेह वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. परत एकदा म्हणते मी, ओम नारायण विघ्नेह वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. हा मंत्र तुम्हाला 16 वेळा म्हणायचा आहे आणि एकदा आपल्याला आपल्या स्वामींची एक माळ जप करावी लागणार आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला दर शुक्रवारी दुर्गा सप्तमी पाठ हा पाठ एकदा तुम्हाला करावा लागणार आहे. म्हणजे तुम्हाला ही सेवा तुम्हाला श्रीसूक्त, आता मी त्याचे नियम सांगते, म्हणजे क्रमांक सांगते, कसं कोणत्या पहिले काय करायचं नंतर काय करायचं. सर्वात आधी तुम्ही श्रीसूक्त, तुम्ही पूजा मांडली, पूजेसमोर बसा. बसल्यानंतर सर्वात आधी श्रीसूक्त 16 वेळा म्हणायचं झालं. त्याच्यानंतर दुर्गा सप्तमी पाठ घ्या. श्रीसूक्त झाल्यानंतर दुर्गा सप्तमी पाठ, त्याच्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र 108 वेळा, 108 वेळा जमत नसेल तर 21 वेळा नाही तर 16 वेळा तरी म्हणा. आणि विष्णू गायत्री मंत्र हा 16 वेळा म्हणा. आणि त्याच्यानंतर शेवट आपल्या स्वामींची एक माळ आवश्यक जप करा. एक माळ स्वामींची आवश्यक जप करा. फक्त 16 शुक्रवार करायचे आहे. जास्त तुम्हाला 16 दिवस जमत नसेल तर तुम्ही ही सेवा 21 दिवसाचं अनुष्ठान म्हणजे संकल्पयुक्त करून तुम्ही 21 दिवसात पण करू शकता. पण ही सेवा सुरू करताना आपल्याला गुरुवार शुक्रवार निवडावं लागेल सेवा. आणि ते 21 दिवसाचं जर तुम्ही संकल्पयुक्तच करायचे, पूजा 21 दिवस तुम्हाला तशीच महालक्ष्मीची पूजा तशीच ठेवावं लागेल आणि रोज तुम्हाला हे करावं लागेल, रोज 21 दिवस करावं लागेल. आणि 21 दिवसामध्ये कुणाची मासिक धर्म येतो, काही ना काही अडचण येते, पण 16 शुक्रवार पण खूप छान आहे. तुम्हाला जमल तसं 21 दिवस करा, नाहीतर तुम्ही 16 शुक्रवार करा. आणि याचं उद्यापन कसं करायचं, याचं उद्यापन सोप्या पद्धतीने आपण 11 वयाच्या आत 9 मुलींना घरी बोलून त्यांना कन्यापूजन म्हणतो त्या पद्धतीने त्यांना कन्यापूजन करायचं आहे आपल्याला शेवटच्या शुक्रवारी. या तुम्ही 21 दिवसाचं केलं आहे तर 21व्या दिवशी तुम्हाला कन्यापूजन करावं लागणार आहे. तर उद्यापन सोपं आहे. नऊ कन्या आपल्याला मिळून जातात. तर त्यांना शृंगारचं सामान द्या. तुम्हाला जेवढं तुमच्याकडून होत असेल तेवढं घ्या. तुम्ही एक रुमाल देऊ शकता, नेलपॉलिश देऊ शकता, तुम्हाला जे जेवढं जमेल तेवढं तुम्ही करा. आणि त्याच्यामध्ये 1 रुपयाचं नाणं ठेवायला विसरू नका. त्याच्यामध्ये कन्यापूजन कशी करायची, घरात जेव्हा मुली येतात आणि त्यांचे पाय धुवायचे, त्याच्या पायावर हळद कुंकू व्हायची असते आणि मग त्यांना आसनावर बसवायचं. आसनावर बसल्यानंतर त्यांच्या कपाळावर हळद कुंकू लावायचे. त्यांना देवीची 9 चुन्या तुम्हाला आणावं लागेल, वडणी त्यांना वडणी द्यावं लागेल. तर ही सोपीशी कन्यापूजन आहे. तुमच्याकडे जर कन्यापूजनची वेगळी पद्धत असेल तशी पण करा, पण ही सेवा खूप खूप प्रभावशाली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. खूप सोप्या पद्धतीची सेवा आहे. आपल्याला मी ह्या दोन सेवा श्रीसुक्त आणि दुर्गा सप्तमी पाठ दोन्ही सांगितले आहेत. श्रीसुक्त महालक्ष्मींना प्रसन्न करतो आणि आपली दुर्गा सप्तमी पाठ आपल्या कुलदेवीचं जे आपल्यावर बंधन असेल ते मुक्त होतात, आपल्याकडे लक्ष्मी येण्याचे मार्ग मोकळे होतात. त्यासाठी दुर्गा सप्तमी पाठ करण्याचं गरजेचंच आहे. त्यामुळे करा जास्तीत जास्त. तुम्हाला पूजेसाठी तुम्हाला 1.5 तास जाईल. तुम्ही सकाळचाही वेळ घेऊ शकता ब्रह्ममुहूर्ताचा. जर लहान मुलं असेल तर मुलं झोपण्याच्या वेळेस जर कोणी सांभाळणारा असेल तर ॲडजस्ट करून करावंच लागणार आहे. जर ब्रह्ममुहूर्तावर किंवा संध्याकाळी प्रदोषकालात ह्या 2 वेळेस करा. नाहीतर खूपच लहान पोरं आहे आपल्याकडे, आपण कामात खूपच बिझी आहेस तर दुपारी केली तरीही चालेल, पण तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं करा. तर मी एवढीशी छोटीशी माहिती देऊन मी माझा व्हिडिओ हा समाप्त करते. श्री swamisamart. माहिती आवडलीस लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.